Hello friends, cooking with gauri ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा मी काही important kitchen tips in Marathi घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशा वेळी खास किचन टिप लक्षात असल्यास त्यांना किचनमध्ये काम करताना चांगलाच फायदा होतो. बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्यात तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा ताटली ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून येते. मातीच्या मडक्यात दही लावल्यास पाणी शोषले जाऊन दही घट्ट लागते. चांदीच्या वस्तूंना दाताच्या पावडरने पॉलिश करावे, यामुळे वस्तू नव्यासारखे दिसतात. बटाटे लवकर उकडले जावे यासाठी बटाट्यांची एका बाजूनी साल काढून मग उकडायला लावावे. साबुदाण्याची खिचडी लुसलुशीत होण्यासाठी ती अर्धवट शिजल्यावर त्यात 2 चमचे दूध घालावे. नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते आणि पालकही खाल्ला जातो. भाजी, डाळी, कडधान्य आणि पुलाव करताना त्यात पुदिन्याची पानं घालावी, त्यामुळे त्या पदार्थाची पाचकता वाढते. मसाल्यात हिंगाचे खडे ठेवावे, यामुळे स्वाद चांगला येतो तसेच ते जास्ती काळ टिकतात. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातून पटकन निघतात. छोले रात्री भिजवताना त्यात मूठभर हरभरा डाळही भिजवावी, त्याने छोले रसदार आणि दाट होतात. सुके खोबरे खराब होऊ नये ह्यासाठी ते तूर डाळीत ठेवावे. भाजी खारट झाल्यास त्यात उकडलेला बटाटा घालावा, यामुळे खारटपणा कमी होण्यास मदत होते. पालेभाज्या सुकल्या असेल तर ते पाण्यात 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून त्या पाण्यातून काढल्यास भाज्या टवटवीत राहतात.
लाडू करताना पाकात पाण्याऐवजी दूध वापरले तर खव्यासारखी चव येते. वड्या करताना मिश्रण सैलसर झालं असेल तर परत थोडे भिजवून मिल्क पावडर आणि पिठी साखर घालून वड्या थापाव्या. करंजी, शंकरपाळी या पदार्थांसाठी शक्यतो तुपाचे मोहन वापरावे, यामुळे पदार्थ जास्त खुसखुशीत होतात. कांदा भाजताना त्यात किंचित मीठ घाला, यामुळे कांदा लगेच भाजण्यास मदत होते. अनारसे तुपात टाकल्यानंतर विरघळत असतील तर त्या मिश्रणात थोडी तांदळाची पिठी मिसळावी. तसेच अनारसे तळताना जाळी कमी पडल्यास खसखशीत थोडी साखर घालून त्यावर अनारसे थापावे, म्हणजे अनारसे चांगले होतात.
मिक्सरची पाती धारदार होण्यासाठी महिन्यातून किमान एकदा तरी साधं मीठ ग्राइंड करावं. कांदा आणि बटाटा एकत्र साठवून ठेवू नये, नाहीतर बटाटे जास्त काळ चांगले राहत नाही. कापलेले सफरचंद लाल होण्यापासून वाचवण्यासाठी त्याला किंचित लिंबाचा रस लावावा. घरात किंवा स्वयंपाकघरात मोर पिसे ठेवल्यास पाली नाहीशा होतात. घरच्या कोपऱ्यामध्ये बोरिक पावडर टाकून ठेवल्यास झुरळे निघून जातात. बऱ्याचदा भात शिजवताना कुकरच्या भांड्यातून भात ओतून जातो. हा भात सांडू नये ह्यासाठी कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ घालावे, यामुळे भात सांडत नाही. पुलाव करताना तांदळाच्या दीडपट पाणी घालावे आणि 2 शिट्या काढाव्या, यामुळे भात मोकळा होतो.
कोणत्याही पदार्थात पनीर वापरायचे असल्यास पनीरचे
क्यूब्स करून घ्या आणि एका भांड्यात उकळते गरम पाणी घेऊन त्यात हे क्यूब्स 10 ते 15 मिनिटे ठेवा. मग एका चाळणीत 5 मिनिटे पनीर नितळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये वापरण्यासाठी तयार आहे. कणिक मळताना परातीत किंवा ताटात न मळता मोठ्या बाउलमध्ये मळावे, यामुळे अधिक सोपे जाते. पुऱ्यांच्या कणकेत साखर घातल्यास पुऱ्या फुगलेल्या राहतात. भाज्यांमध्ये मीठ शेवटी घातल्यास भाजीतले मीठ टिकून राहते. डाळ किंवा तांदळामध्ये कडुलिंबाची पाने घातल्यास त्याला कीड लागत नाही.
लिंबाच्या रसाचे डाग घालवण्यासाठी त्यावर आल्याचा तुकडा घासावा. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावा. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध आणि बेसन मिसळा, म्हणजे पुऱ्या खुसखुशीत होतात. मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाची पेस्ट वापरा. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, म्हणजे दूध खाली लागणार नाही.
डाळिंबाची उसळ शिजत असताना जर त्यात थोडेसे दूध घातले तर डाळिंब अख्खे राहतात. तसेच डाळिंब शिजवण्यापूर्वीच जर त्यात गूळ किंवा साखर घातली तर ते चांगले लागत नाही.
सॅलेड करायच्या आधी भाज्या बर्फाच्या पाण्यात टाकाव्यात, त्यामुळे त्या टवटवीत दिसतात. साबुदाण्याची खिचडी करताना त्याच्यावर दुधाचा किंवा ताकाचा शिरकाव करावा. आवडत असल्यास काकडी बारीक चिरून घालावी.
खिचडी मोकळी, नरम व चवदार होते.
वरण शिजवताना तूरडाळीच्या डाळीत चिमूटभर हिंग, हळद आणि चमचाभर साजूक तूप घालावे. यामुळे डाळ नरम शिजते आणि स्वादही छान येतो. साखरेचा पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नये म्हणून पाकात थोडे लिंबू पिळा. भजी, पकोडे चुरचुरीत हवे असतील तर बेसन पीठ भिजवतानाच त्यात थोडेसे मक्याचे पीठ घालावे. शेंगदाणे भाजण्यापूर्वी दाण्याला पाण्याचा हात लावून मग भाजावे. दाणे खमंग भाजून होतात. भरितासाठी वांगी चांगली भाजली जावी म्हणून त्याला थोडे गोडेतेलाचा हात किंवा सुरीनी छोटी चीर पाडली तर भाजताना तयार होणारी वाफ पडेल. भाजल्यानंतर वांगे लगेच पातेल्याखाली झाकून ठेवल्यास साल नीट सुटतात. खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळ अजिबात घालू नये, त्याने दूध फाटते. पुदिना वाळवून त्याची पूड करून ठेवल्यास दहीवड्यात, पाणीपुरीचे पाणी करताना उपयोगी पडतो. एरंडेल तेलात हळद घालून गरम करावे. गार झाल्यावर तूर हरभरा डाळींना चोळल्यास डाळी पिवळ्या दिसतात.
त्याच्यानंतर त्यांना ऊन द्यावे.
पावसाळ्यात मिठाला पाणी सुटते, यासाठी बरणीवर कागद ठेवून झाकण घट्ट लावावे, पाणी सुटणार नाही. फ्रेंड्स, आशा करते की ह्या टिप्स तुम्हाला फार उपयोगी पडतील आणि असेच काही व्हिडिओ किंवा रेसिपीज मी घेऊन तुमच्यासमोर येते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.